नमस्कार. अध्ययन निष्पत्ती झिरो सहा त्र्याहत्तर जी अकरा खडकांच्या प्रकारानुसार फरक करतो. इयत्ता सहावी, विषय समाजशास्त्र, क्षेत्र प्राकृतिक भूगोल, घटक खडक व खडकांचे प्रकार. चला तर मग आपण यावर आधारित काही प्रश्न बघूया. प्रश्न पहिला, पृथ्वीच्या पृष्ठभागाचे बाहेरील कवच कशाने बनलेले आहे? पर्याय क्रमांक एक माती व खडक, दोन माती व पाणी, तीन खडक व पाणी, चार खडक. तर बरोबर उत्तर आहे माती व खडक, पर्याय क्रमांक एक. प्रश्न दुसरा, निर्मिती प्रक्रियेनुसार खडकांचा अयोग्य प्रकार ओळखा. एक अग्निजन्य खडक, दोन रूपांतरित खडक, तीन काळा खडक, चार गाळाचे खडक. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन काळा खडक. प्रश्न तिसरा, महाराष्ट्र पठार हे कोणत्या खडकांनी बनले आहे? पर्याय क्रमांक एक गाळाचे खडक, दोन रूपांतरित खडक, तीन अग्निजन्य खडक आणि चार काळा खडक. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन अग्निजन्य खडक. प्रश्न चौथा, प्युमिस खडक हा कोणत्या प्रकारचा खडक आहे? पर्याय क्रमांक एक गाळाचे खडक, दोन अग्निजन्य खडक, तीन स्तरित खडक, चार रूपांतरित खडक. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन अग्निजन्य खडक. प्रश्न क्रमांक पाच, आग्रा येथील ताजमहल हा कोणत्या खडकाने बांधलेला आहे? पर्याय क्रमांक एक चुनखडक, दोन वाळूचा खडक, तीन संगमरवर खडक, चार निस खडक.
तर बरोबर आहे पर्याय क्रमांक तीन संगमरवर खडक. प्रश्न सहावा, कोकण किनारपट्टीच्या भागात कोणता खडक आढळतो? पर्याय क्रमांक एक जांभा खडक, दोन काळा खडक, तीन संगमरवर खडक आणि चार स्तरित खडक. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक जांभा खडक. प्रश्न सातवा, ज्वालामुखीच्या उद्रेकातून खालीलपैकी कोणता पदार्थ बाहेर पडत नाही? पर्याय क्रमांक एक लावारस, दोन वायू, तीन पाणी, चार धुळीकण. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पाणी. प्रश्न आठवा, अग्निजन्य खडकालाच डॅश डॅश म्हणतात. पर्याय क्रमांक एक गाळाचे खडक, दोन स्तरित खडक, तीन मूळ खडक आणि चार रूपांतरित खडक. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन मूळ खडक. धन्यवाद.